म्हणजे माझा एक भाबडा समज होता की शिक्षण जेव्हा लोकांना मिळतं तेव्हा अर्थातच हे प्रश्नातून हे सामाजिक परिवर्तन होत राहतं. पण हे दुर्दैव आहे की ज्याच्यासाठी सावित्रीबाईंनी एवढा त्याग केला, त्याच्याचमुळे तर तुम्ही तुम्ही एक महिला आहात, मी एक महिला आहे, पण आपण सावित्रीबाईंमुळेच शिकलो. आणि आज त्याच सावित्रीच्या लेकींना जर हाणामारी होत असेल, ज्या समाजात शिक्षण असेल किंवा पंडित जवाहरलाल नेहरूंनी नेहमी सांगितलं एक सायंटिफिक टेम्पर, विज्ञान हे आलंच पाहिजे, तर विज्ञानाच्या बेसिसवरच हा देश उभा आहे. तर त्या विज्ञानाची साथ देताना जर ह्या महाराष्ट्रातल्या, या छत्रपतींच्या महाराष्ट्रातल्या लेकींवर जर असे घात होत असतील तर हे दुर्दैव. आणि ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी, आणि फक्त हे महिला नाही, माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्रातले कर्तृत्ववान पुरुष जे आहेत, ज्यांनी सामाजिक परिवर्तन केलेलं आहे, त्या पुरुषांनाही मी आवाहन करते की तुम्ही साथ द्या. आणि आजपासून आपण सगळे शपथ घेऊया की आम्ही हुंडा घेणार नाही, आम्ही हुंडा देणारही नाही. आणि इथून पुढे जिथे अशा हुंडाच्या घटना जर घडल्या त्या लग्नाला आपण सगळ्यांनी जायचं नाही असा निर्धार करूया आपण.